नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी जी व्हेज थाली केलेली आहे ती महाराष्ट्रातल्या घराघरात अगदी बऱ्याच वेळा केली जाते, ती म्हणजे कढी, खिचडी आणि भाकरी. आज जी खिचडी केली ती तिखट नाही केलेली आहे, तर फिक्क्या फोडणीची आहे. आणि ही कढीसुद्धा पावसाळ्यामध्ये तुम्ही खाल तर अगदी सर्दी पडसे असेल तर ते सुद्धा कमी होईल, इतकी छान आणि मस्त आहे. आणि सोबत भाकरी. चला तर मग बघूया आजची रेसिपी जास्त वेळ न घालवता. सर्वात पहिले खिचडी लावून देऊ. एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी साली सकट असलेली मुंगाची डाळ घेतली. हिरव्या मुंगाची डाळ घेतलेली आहे, त्यामुळे चवही वाढते आणि पौष्टिकपणाही वाढतो. तांदूळाचे निम्मे मी डाळ घेतलेली. एका डब्यामध्ये मी आता हे दोन्ही टाकून देते आणि मिक्स करून घेते. याला सध्याच धुत नाही, एकदा मी पाण्याला फोडणी देऊन घेते. थोडीशीच खिचडी करायची होती म्हणून मी छोटे कुकर गॅसवर गरम करायला ठेवले. त्यामध्ये दोन चमचे गावरान तूप टाकून दिले आणि फ्रीजमध्ये ठेवलेले होते त्यामुळे असे दिसते. तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. तूप तापले की मसाल्याच्या डब्यातील जो छोटासा चमचा आहे त्याने एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून दिले. त्यानंतर एक मोठा चमचा भरून लसूण अद्रकची पेस्ट घेतली. आता हे सर्व छान असं कमी गॅसवर परतून घेते. त्यामध्येच कढीपत्त्याची पाच सहा पानंही टाकून देते. छोटासा अर्धा चमचा भरून हळद टाकून देते. हळदही या मसाल्यासोबत छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर यात पाणी टाकायचे. ज्या वाटीने डाळ आणि तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी चार वाट्या पाणी घेतले आणि हे पाणी थंडच आहे, गरम वगैरे केलेले नाही. पाणी आत टाकून दिले. सर्व साहित्य आणि पाणी मिक्स करून घ्यायचे. आता याला उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेते. यामध्ये चवीनुसार मीठही टाकून देते. थोड्याच वेळात पाण्याला छान अशी उकळी आलेली. अशी उकळी येईपर्यंत डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. मी या ठिकाणी कोलम तांदूळ घेतलेले, तुम्ही त्याऐवजी जे तुम्हाला आवडत असेल ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता, अगदी राशींचेही घेऊ शकता. मी सर्व तांदूळ आणि डाळ धुतलेली यामध्ये टाकून देते. सर्व डाळ आणि तांदूळ यात टाकून दिले की पाण्यामध्ये पुन्हा डबल हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. नंतर याला झाकण लावून घ्यायचे. एक शिट्टी मिडियम गॅसवरती आणि दोन शिट्ट्या मी कमी गॅसवर देऊन घेते आणि खिचडी छान अशी शिजवते. आता मी बाजूच्या गॅसवर ठेवून देते. तुमचा कुकर जसा आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून हे शिजवून घ्या. कढीसाठी पंधरा वीस पाकळ्या लसणाच्या, अर्धा चमचा जिरे आणि नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तिखट कसे खाता त्यानुसार ह्या हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची चार पाच पानं. आता हा सर्व मसाला वाटून घ्यायचा आहे. मी या मिक्सरच्या भांड्यात टाकून दिला आणि पाण्याचा एकही थेंब न टाकता हे बघा असे वाटून घेतलेले आहे. मी एक छोटे बाऊल भरून दही घेतले, अंदाजे अडीचशे ते तीनशे ग्रॅम जवळपास, आणि अंबड दही घेतलेले आहे. कढीसाठी शक्यतो अंबड दहीचाच वापर करा. ज्या कटोरीने दही मोजून घेतले त्याच कटोरीने पाणी त्यात टाकून दिले आणि एक छोटीशी वाटी भरून बेसन पीठ टाकून घेतले आणि आणखीन थोडंसं बेसन पीठ यात टाकून घेते. म्हणजे जवळपास पाच ते सहा चमचे मी बेसन पीठ त्यात टाकून घेतले. चिमूटभर हळदही टाकून दिली. मी जास्त हळदीचा वापर कढीत करत नाही. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. रवीनेही करू शकता, चमच्यानेही करू शकता किंवा हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यातही फिरवून घेऊ शकता. हे बघा, अजिबात गाठी न होऊ देता हे बॅटर छान असे तयार झाले. त्यानंतर यामध्ये पुन्हा डबल एक बाउल भरून मी पाणी टाकून देते, कारण हे बरंचसं घट्ट वाटू लागलं.
आता कढीला फोडणी देऊन घे. बॅटरही तयार झालेले छान असे. कढीला फोडणी देण्यासाठी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवली. त्यामध्ये छोट्याशा दोन पळ्या भरून तेल टाकले. तेल तापले, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून दिले. जिरे मोहरी तडतडले की त्यानंतर जो मसाला वाटून घेतला होता तो सर्व मसाला त्यात टाकून दिला. चार पाच पानं कढीपत्त्याची टाकून दिली. एकदम कमी गॅसवरती हा सर्व मसाला परतून घ्यायचा. कढी आपण पावसाळ्यात करत आहोत. पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये कढी करत असाल तर त्यामध्ये चार ते पाच लवंगा आणि चार ते पाच काळी मिरी नक्की टाकून घ्या. यामुळे या कढीचा गुणही वाढतो आणि चवही वाढते. आणि सर्दीमध्ये ही कढी पिली की त्यामुळे खूप फायदा होतो या कढीचा. आता हे सर्व साहित्य छान असं परतून घेते. याआधी मी कढीचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, सर्व मसाला छान असा परतवला की जे बॅटर आपण तयार करून घेतलेले होते दही, बेसन पीठ आणि पाण्याचे, ते सर्व यात टाकून दिले, मिक्स करून घेतले. आता हे बरंचसं घट्ट वाटू लागलं म्हणून मी पुन्हा डबल एक बाउल भरून पाणी यामध्ये टाकून दिले. पाणी छान असे व्यवस्थित मिक्स करून घेतले की यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देते. आता कढीला मीडियम गॅसवरती कढ येऊ द्यायचा. कढी कधीच फुल गॅसवरती शिजवायची नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला कड येऊ द्यायचा, उकळी येऊ द्यायची नाही. कढी उकळी येऊस तर शिजवली तर कढीचं पीठ वेगळं होतं आणि पाणी पाणी वेगळं होतं, त्यामुळे याला फक्त कड येऊ द्यायचा. कढीची छान अशी चव लागावी म्हणून पुन्हा डबल मी एक छोटीशी फांदी यामध्ये कढीपत्त्याची टाकून देते. कढीला थोड्याच वेळात मिडियम गॅसवरती छान असा कड आला आणि कढी शिजत असताना अधूनमधून ती हलवत राहायची. कढी शिजायला टाकून दिली आणि दुसरे कामं करायचे नाही, असे अधूनमधून हलवत राहायचे. एकदम छान आणि मस्त अशी कढी झालेली आहे. मी आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते आणि मिक्स करून घेते. एकदम छान आणि मस्त अशी कढीही झाली आणि खिचडीसुद्धा झालेली आहे. नंतर मी झाकण उघडून दाखवतेच. आता भाकरीची तयारी करून घेऊ. बाजरीची भाकरी करण्यासाठी पीठ परातीत घेतले की त्यामध्ये थोडेसे मीठ टाकून घ्यायचे, त्यामुळे चव खूप छान आणि मस्त लागते भाकरीची. आणि पीठ बघा एकदम बारीक गव्हाचे पीठ जसे असते तसे घ्यायचे नाही आहे, तर थोडेसे रवाळ दळून आणायचे. यामध्ये आता थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ मी मळून घेते. तवा ऑलरेडी गॅसवर तापायला ठेवलेला आहे. आता या भाकरीऐवजी तुम्ही या कढी आणि खिचडीसोबत पोळीही करू शकता किंवा सकाळची असेल तर तीही घेऊ शकता. हे बघा, पीठ छान असे मळून झाले की त्यानंतर लगेच भाकरीने थापायची. तर हाताचा जो तळवा असतो त्या तळव्याने पीठ छान असे मळून मळून घ्यायचे, त्यामुळे भाकरीची चवही छान लागते आणि भाकरी मस्त होते. पीठ मळून झाले की जेवढी भाकरी करायची तेवढा उंडा काढून घेतला, शिल्लकचा बाजूला ठेवला. आता परातीमध्ये थोडीशी पीठ खाली टाकून घ्यायचे आणि एका हाताने थोडीशी थापून आकार द्यायचा. त्यानंतर दोन्ही हाताच्या मदतीने भाकरी थापून घेऊ शकता. अशा पद्धतीने एकदम छान आणि मस्त होते. जास्त जाडही करायची नाही आणि खूप पतलीही करायची नाही भाकरी. आता तव्यावर टाकून घेऊ ही भाकरी. भाकरी तव्यावर टाकताना दोन्ही हात भाकरीच्या खाली घालायचे आणि अशा पद्धतीने टाकून घ्यायची. भाकरी तव्यावर टाकली की लगेच याला पाणी लावून घ्यायचे अशा पद्धतीने. पाणी जर लावले नाही तर भाकरी उलेल आणि चांगली होणार नाही भाकरी. आता हे पाणी सुकू देऊ. हे बघा, दीड ते दोन मिनिटांमध्ये भाकरीचं जे पाणी आहे ते पाणी छान असं सुकलं की त्यानंतर उचटण्याने भाकरी अशी उलटून घ्यायची. एकदम छान आणि मस्त होते. आता दुसऱ्या बाजूने भाकरी छान शेकू देऊ.
जवळपास दोन ते अडीच मिनटं झाले. आता भाकरी बघून घेऊ. आणि भाकरी होत असताना दुसऱ्या भाकरीचे पीठही मळून घ्यायचे, तसेच बसायचे नाही. एकदम छान आणि मस्त झाली. आता मी तव्यावर दुसऱ्या बाजूने भाकरी भाजून घेते. तुम्ही गॅसवरही भाजून घेऊ शकता. आणि भाकरी भाजत असताना गॅस नेहमी मिडियमपेक्षा थोडासा शिल्लक ठेवायचा. एकदम छान आणि मस्त ही भाकरी तयार झालेली आहे. कुकरही थंड झालेले आहे. कुकर उघडून बघू. एकदम छान आणि मस्त अशी फिक्की खिचडी तयार झालेली आहे. नेहमी नेहमी तिखट खिचडी खाण्याचा कंटाळा आला असेल तर कधीतरी अशी एकदम पटकन होणारी फिक्की खिचडी करा, चवीलाही छान लागते आणि पौष्टिकही असते. आता मी ताट वाढून घेते. काय मग आवडली का ही थाली? आवडली असेल तर नक्की एक वेळा ट्राय करा आणि तुमची कशी झाली हेही सांगायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.